तर आता मस्तपैकी आपली काकी बघा बिऱ्हाड लावून घेते मित्रांनो उचललेलं. आता काय आपल्या इथले इथं असं रानातले रानात एका रानात आल्यावर बी अशी बिऱ्हाड बिऱ्हाड उचलायला लागतं आपल्याला. आपल्या आईचं मस्तपैकी मित्रांनो गवार, आई गवार बनवली काय आज?
हा, गवारी शेंग बनवली.
आजचा मेनू आपला गवारची शेंगे. तर मित्रांनो त्या दिवशी आपला आई दादा गेलती मावशीच्या आणि त्यांच्या तिकडं त्यांना भेटायला. तर तिकडं भेटायला गेल्यावर आपल्याला हे करडू दिलं त्यांनी. मित्रांनो हे जे आपलं करडू आहे ना बारकं, हे आता हे जेव्हा जलामलेलं ना जलामलेलं तेव्हा मित्रांनो याला केस सुद्धा.
हे येडं लिंबू आहे.
येड लिंबू, हा त्याचा काय उपयोग?
हा, त्याचा उपयोग असा असतो ज्याला मूत.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो सकाळ सकाळ मस्त आपली मेंढरं बसल्या ते आणि आज आपली मेंढरं आम्ही लय लांब चारायला नेणार आहे. आणि आपल्या काकींनी बिराड बिराड उचलले आणि ते बिराड बिराड कसं लावते आता आम्ही मेंढरं किती लांब कुठं नेणार आहे चारायला ते संपूर्ण वातावरण आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो सकाळ सकाळ आपली मेंढरं कशी बसल्या ते, एक नंबर मेंढरं बिंढरं बसले ते. असं आता कवळं ऊन आहे मित्रांनो आणि थोड्या वेळाने आता आपले जेवून बिवून जायचं यांना चरायला घेऊन. तर आपल्या काकीनी बघा या ठिकाणी बिऱ्हाड होतं मित्रांनो आपलं या साईडला. आजचा तळ तिथली जागा राहिली, आपला वाडा जायचाच होता पण ते म्हणले एवढा राहिलेला जागा काढून द्या आमचा, थोडंफार असं कडकोपऱ्यानं रान राहिलेलं मग सगळं खतवून द्यावं लागतं. मग आता हे राहिलेल्या जागेवर आता बिऱ्हाड उचललं आहे ना त्या जागेवर वाघर द्यायची आपली. आणि ह्याच ठिकाणी आपलं मस्तपैकी बिऱ्हाड बिऱ्हाड उचलले मित्रांनो. तर आता मस्तपैकी आपली काकी बघा बिऱ्हाड लावून घेते मित्रांनो उचललेलं. आता काय आपलं इथले इथं असं रानातले रानात एका रानात आल्यावर बी अशी बिऱ्हाड बिऱ्हाड उचलायला लागतं आपल्याला सारखं. म्हणजे असं बिऱ्हाडाच्या जागेवर तळ द्यायचा असला की मग उचलतात आपलं बिऱ्हाड बिऱ्हाड असं सगळं लावून घ्यावं लागतं. ही आपली जाळी बिऱ्हाड आपला वाडा जर उठायचा असला ना तरच ही जाळी बिळी भरायला लागतात का नाही काके?
हा, हे जाड भरायला.
बिऱ्हाड उठायचं म्हणल्यावर मग ते एक जाळं मोकळंच असतं भांड्याला,
हा, भांड्याचं ते दुनियाचं आपलं कापडाचं,
कापडासाठी एक जाळा, त्याच्यात काय काय ठेवले?
हा, त्यात आपली कापड घालायची आपली पोरांची, आपली नवीन कापड.
नवीन कापड पोरांची याची कापड असते ते जाळ्यातनं. ही आपली पडशी, पडशीची ना काके,
हा, सामान आपलं भरायचं.
काय म्हणते त्याला?
ह्याला पडशीच म्हणतात.
पडशी.
आपलं उली सुलीचं सामान भरायचं त्यात.
तर असं जे खाली काय राहिले पेले ते ना
हा, ते भरायचं.
असं बिराड लावून घ्यावं लागतं. खाली आपली माचोळी, माचोळीच्या वर आपलं मस्तपैकी बिराड बिराड लावायला लागते.
हा
तर असं आपलं सगळं बिराड लावायचं असते मित्रांनो सगळं म्हणजे. आणि असं बी नाही ते जिथं जे ठेवायचं तिथंच ठेवायला लागतं का नाही काकी?
हा, सगळं व्यवस्थित ठेवायला लागतं.
जाळायच्या जाग्यावर जाळच, कटळाच्या जाग्यावर कठाळ, पडशीच्या जाग्यावर पडशी.
हा हा, आणि त्याच्यावर असं झाकण टाकायचं उरवून.
ही आपली तायडी.
टाकायला म्हणून.
ए तायडी कुठं चाललाय?
चप्पल आणायला.
चपला घ्यायच्यात होय तुम्हाला?
बाजार बाजार आणा की, पोळी आणा, वाईट मुगाची डाळ आणा, दुसरं नका आणू. तेलाचा एक दोन पुडा आणा.
आपली गँग चालली. आपल्या आईचं मस्तपैकी मित्रांनो गवार. आई गवार बनवली काय आज?
हा, गवारी शेंग बनवली.
आजचा मेनू आपला गवारची शेंग आहे. ही अशी आपल्या आईने आता गवार बनवली मित्रांनो. आपण जरा बाहेर गेल्यामुळं आपल्याला ते हे नाही करता आलं गवारीचा video, पण आता बनवून झाले तरी दाखवते का नाही आपण तुम्हाला. आपलं दादा बसल्या ते, दादा लावते ते फोन. दादा काय चालली?
काय नाही, बसलोय आता, जायचं जरा एक पाहुण्याची गाठ गेला.
काय झाले पाहुण्याला?
पाहुण्याला आजारी आहे, त्यामुळे जायचं.
अशा गाठी बिटी घ्यावं लागतात जरा, आजारी आहे पाहुणे ते, दादा जायचे आपलं.
हा ना.
तर मित्रांनो त्या दिवशी आपला आई दादा गेलती मावशीच्या आणि त्यांच्या तिकडं त्यांना भेटायला. तर तिकडं भेटायला गेल्यावर आपल्याला हे करडू दिलं त्यांनी. तर हे बघा लांब कानाचं करडू आहे मित्रांनो, त्याचं कान बघा एकदम लांब आहेत. आपले जे शेळ्या आहेत ना, आपल्या शेळ्या आहेत पण अशा एकदम साध्या गावरान बिवरान शेळ्या आहेत ना, त्याकरता मग त्यांच्या का असलं बघा कसली लांब कानी शेरड बिरड आहेत ना त्यांच्याकडं. ते म्हणले हाय आमच्याकडं, तर आम्हाला दिले आता हे लांब कानाचं करडू पाट दिले मित्रांनो, एकदम भारी. दिसत आपली एवढी काय शेरड येत नाही मित्रांनो, एका अर्ध येतं ना. आपली एक मुंजी शेळी येली या, आणि मुंज्या शेळीला एक दोन करड झाले ते या. बघा कशी काय आपली बसली ते जरा व्हायचं उन्हाच्या तापीला सकाळचे असे मित्रांनो. उन्हाळा असून सुद्धा लय गार लागते, मग ते थंडावत्यात, मग असे उन्हाचे बसतात मस्तपैकी गडी. लय ऊन लागलं तरी पाकाळत्यात बिकाळत्यात, त्याकरता असं कवळ्या उन्हात तवर ठेवायचं, नंतर आपली त्यांना सावलीला बिवलीला बी ठेवायला लागतं. आपल्या आईने कोंबड्यांना अंडे घालण्यासाठी डालगी बघा कशी उभी केलेत मित्रांनो, अशी उभी करून सावली ठेवली त्याच्यावरती. आणि आता कोंबड्या बघा, कोंबड्या वरडते ते डालग्यात बसलेत मित्रांनो. आता काय काय खडूक झालेत त्यामुळे वरडतेत बी. मित्रांनो हे जे आपलं करडू आहे ना बारकं, हे आता हे जेव्हा जलामलेलं ना जलामलेलं तेव्हा मित्रांनो याला केससुद्धा नव्हती, म्हणजे कमी कमी दिवसाचं असतात जलामलेलं, आणि कमी दिवसाचं जलामल्यामुळं त्याला केस बिस नव्हती, काय नव्हती. आम्हाला तर वाटलं जगतंय का नाही, पण आता आम्ही त्याचं नाव तुकोबा ठेवले. तुकोबा, आमचं तुकोबा आता एकदम खतरनाक झाला मित्रांनो. आता त्याला त्याच्या आईला बी पाजतो, दुसऱ्या बी शरडाला पाजतो ना, लय आता खत्री मागं बिगं पळतोय गडी. हे बघा कसे केस बिस आल्यात, आता चांगलं झालं एकदम. तर मित्रांनो हे आपलं युवराज पाहुणं, या ठिकाणी आपली तायडी. युवराज कसली चप्पल आणली तुला?
हे काय असली चप्पल घेतली युवराजला. आवडली का तुला चप्पल? आवडली? आवडली ना? आपली तायडी, तायडी तुला कसली घेतली? हो का मित्रांनो, अशा चांगल्या खतरनाक चपला तायडीला. आणि आपली बाय, बाय तुला कसली चप्पल आणली या? हो का, बायला असली. आता यांना चपला नव्हत्या, सुट्टीला आलती, पण आता चपला आणल्या ते आपल्या भाऊंनी.
आता काम
हो का, आपलं भाऊ आहे तिकडे. मेंढरांना आता सोडून डायरेक्ट पाण्यावर आणलं मित्रांनो. सोडलं की इथंच कागद ठोकलेलं आहे, सगळी इथं येऊन पाणी बिणी पितात. ते आपला वाड्यात एक कागद आहे आणि तिकडं वरती रानात एक कागद आहे. मग तिकडल्या दुपारच्या त्या कागदावर पाजायचो, पण आज आपल्याला मेंढरं दुसरीकच न्यायच्यात ना चारा आहे, त्याकरता मग आपल्या इथल्या वाड्यातल्या कागदावर. आणि असं सकाळचं पाणी पिली म्हणजे लय ताप देत नाही. आता वाईस पाणी पिली ना की निहार थांबतेत बिमतेत तिकडं रानात. मेंढरांना आता चालवलंय मित्रांनो पाचोळीच्या रानावर. आता रोज मी मोहरं बोलवाय असतो, पण आज आपण काय कारण असतो मागं राहिल्यामुळं आपलं भाऊ आता मोहरं मेंढरं बोलावते ते. मी आपली मागची सगळी गोळा बिळा करून न्यायला आहे. आता यांना डायरेक्ट चालवले पाचोळीच्या रानात. तर मित्रांनो आता आपली मेंढरं आल्या ते पाचोळीच्या रानात. आणि हे असं ज्वारीचा पाचोळा मित्रांनो. आता आपली ज्वारी असते ना, यात वाळल्याला जो पाला बिला ते असते ना, ज्वारीचा ते पाला पडला की त्याला आम्ही म्हणतो पाचोळा, ज्वारीचा पाचोळा. मग आता मेंढरं घेऊन आलोय ज्वारीच्या पाचोळ्या मित्रांनो. कडबा होता ती कडबा घेऊन गेली, मग राहिलेला पाचोळा आपली मेंढरं शेरडं खात्यात. आज काय आपली मेंढरं जास्त वेळ सावलीला नाही बसावली. आज जरा वाईच लांब जायचे पातवान चारायला, त्याकरता म्हणलं आपल्याला यारवळीत गेलं पाहिजे. पाणी बिणी पाजून थोड्या वेळ बसावली मित्रांनो, आणि आता घेऊन चालले पातवानाच्या रानात. तर पात कशी काय चरायला आहे, किती चरायला आहे, आणि ज्या एरियात चारायला चाललो आहे तिकडं आपण पहिल्यांदाच मेंढरं घेऊन चाललो आहे. तर तिकडचं सुद्धा वातावरण दाखवणार आहे आपण तुम्हाला. तर मित्रांनो आता आम्ही त्या रस्त्याने चाललोय ज्या रस्त्याने आपली मेंढरं नानायला नेतो ना आम्ही, जिकडून आपली मेंढरं म्हणजे नानाय आम्ही घेऊन जातो. असं दरवेळेस आपल्या मेंढरांना धुवायचं बिवायचं म्हणलं ना पवनी घालायला त्या रस्त्याने नेतो ना, त्याच रस्त्याने मेंढरं चालवले ते. आणि रस्ता तर एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, सगळी मेंढरं येतात ते. आणि तुम्हाला दाखवतो आता जाळवण बिळवण, त्या जाळवंडातनं ह्यातनं जावं लागतं राव. मेंढरं तर चालून बी देत नाही आता, ते एवढे बोक्याला ते की आपल्याला सुद्धा चालून देणार का, असं पार बसून जावं लागते. बसून म्हणजे रस्ताच एवढा बारीक आहे ना, सगळं जाळवंड आहे, असं घसरत बिसरत मेंढरं काय मेंढरांची उंची पुरती. हे बघा केवढीसं जाळवंड आहे, असल्या जाळवंडातनं यातनं काय इलाज नसतो बाबा. मेंढरं चारायला कुठून बी वाटा काढायला लागत्यात आणि आपण काढतोच मित्रांनो जिथनं कुठनं वाटा. रोका आली सगळी मेंढरं.
मित्रांनो, असं बोललं ना आता हे म्हणतेला असं काही करतं येड्यावानी. नाही मित्रांनो, आपल्या आपल्या कसं माणसाला बाबा पाणी प्यायचं का, पाणी प्या की असं आपण म्हणतो ना, तसं आपल्या मेंढरांचा हा इशारा आहे, तुम्ही बाबा पाणी प्या. आता आल्यासरशी मेंढरं काय काय मेंढरं मरून निघून जातात, पण आपण कुवं म्हणलं ना एक मेंढरं इथं पाणी प्यायला, हे गेलेलं मेंढरं पाणी प्यायला येतं, त्याकरता या ठिकाणी असं बोलावं लागतं कुवं बिवं जरा. मित्रांनो, मेंढरांनी गावातनं तर लय दंभावलं बाबा. आता गावातनं बाहेर पडलोय आम्ही, त्यामुळे शूटिंग नाही तर गावात ना वाळवण बिळवण होतं लोकांचं, आणि उन्हाळ्या दिवसातच वाळवण बिळवण असतं, त्याकरता एवढी बेकार दमावलं ना मेंढरा तर आपलं भाऊन मीच. आता गावातनं पडलोय बाहेर, आता इकडं वाड्याच्या शेजारून घेऊन जायचे आता पाठीच्या रानावर मेंढरांना. तर आता आपली मेंढरं आले ते पातवानाच्या वावरात, आपलं दादा बी आले ते बघा या ठिकाणी. मित्रांनो, आपलं दादा आले ते पातवानाच्या वावरात, पण गाडीव आले ते, गाडीव डायरेक्ट गाडी घेऊन. हो का, झाडाखाली गाडी बी लावली आपली, आणि याच गाडीवर दादा आलं इथं वावरात आम्हाला चारू लागायला. दादा कसं काय?
बरं आहे.
पाहुण्याला भेटाय गेलता ना तुम्ही?
गेलतो ना.
मग काय काय पाहुणं आहे का बरं?
हाय, बरं आहे.
आता हे पाच पाच चारा आले मेंढरा.
ठीक आहे, पाच चारा आलो या लय वर्षात म्हणजे इकडे आले या वावरात.
बघा. किती वर्षांनी?
अरे लय वर्षांनी म्हणजे तुला सांगतो जवळजवळ म्हणायचं 6, 5, 6, 7, 8 वर्ष झाले असतील इकडे आलो नव्हतो.
7-8 वर्ष?
हा, 5, 6, 6 वर्ष तर नीट झालं असतील.
आणि पहिले यायची का?
पहिली इकडून चारायचं, गावच आहे आपलं, रान आहे चारायचं.
हा.
ठीक आहे, खेडाचा शिवार आहे.
हा हा.
त्याच्यामुळे पहिली इकडून चारायचे ह्या ऊसाच्या वावरात लय खूप चारायचे, मांदाला खूप करायचे बा.
हा, मग काय.
त्याच्यामुळं आता नवीन नवीन इकडे येत नव्हतो, पण आता इकडे यंदा आले आमच्या त्याच्यावर म्हणायचं.
यंदा आपलीच मेंढरं पहिल्यांदा आले त्या मित्रांनो, बाकी धनगर नाही पण आम्हीच आलोय. आणि बघा पात एकदम जबरदस्त, कवाळ बिवाळ पात बी ते चारा आले आम्ही आता. मित्रांनो, आता पातबीत खाल्ले वावरातली इकडल्या पातबीत खाल्ली ना, तर सावलीला उभे राहिले ते. आपला पप्पड बी राहिले, पप्पो का आपला पप्पू आहे, हा पप्पू बी उभा राहिलाय सावलीला. जरा ऊनच लागते या दिवसात मित्रांनो. आता पार 4:30 वाजून गेले तरी ऊन लागते, ऊन लागते, त्यामुळं आपली मेंढरं सावलीला, लिंबाच्या सावलीला उभी राहिले. आय काय बनवायचं आज कालवान?
घेवड्याच्या डाळीची आमटी.
घेवड्याच्या डाळीची आमटी बनवायची मित्रांनो आज आपल्याला वाड्याव. तर आपल्या आईने या ठिकाणी डाळ शिजाई घातली बघा.
हा.
अशी डाळ आधी शिजवून घ्यावं लागते नाही?
आधी डाळ शिजवून घ्यायची.
आता काय काय घालणार डाळीला?
आता लसूण घालणार आणि हळद, मीठ, मसाला.
मस्त डाळ बनवायच्या.
हा, मस्त डाळ बनवायची.
घेवड्याच्या डाळीची आमटी होणार आहे मित्रांनो आज. ते आपल्याला बोलावते मित्रांनो, त्याला दूध प्यायचे आणि त्याला घेतलंच नाही त्याच्या आईने. ते वरडते आता, ते त्याच जे वरडते त्याचंच आहे, पण ते दूध पाजत नाही मित्रांनो, त्याला धरून पाजावं लागते. आपलं बांड लाडकं आहे, लाडकं जरा. काय हातात
हे येडं लिंबू आहे.
येड लिंबू.
हा,
हा, त्याचा काय उपयोग?
त्याचा उपयोग असा असतो, ज्याला मुतखडा आहे त्याला जर हे येडं लिंबू आणून जर समजा खाल्लं तर त्याचा मुतखडा पडून जातो.
आणि ते कसं खायचं?
हे साल काढायची याची, त्याची साल काढून आतमध्ये असं मोसंबीसारखं फाकी असते त्याच्या, मग ते मोसंबीसारख्या फाक्या त्या पिळायच्या आणि त्याचा रस निसता रस प्यायचा.
हा हा, त्या लिंबाचा रस आंबट असेल भरपूर पण.
हा, आंबट आहे ना त्याचा. आता पहिल्यांदा असा हिरवा कलर आहे, नंतर मग हे असा पिवळा होतो.
हा, एकदम जालिम औषध पण. हा.
एकदम झाली मावशात. मग हे पिवळा कलर झाला ना की मग ते आपण काय करायचं, लिंबाचा रस काढायचा, ते प्यायचं, त्या खडा आपला पडून जातो. हे बघा, ह्या अशा आकाराचा येडं लिंबू आहे,
आपलं आणि जुनं औषध असेल हे.
एकदम जुनं औषध. ह्याची किंमत जर विकत घ्यायचं म्हणलं तर 200, 250, 300 रुपये किंमत आहे एका लिंबाची.
हा, एका लिंबाची. तर बघा मित्रांनो, लिंबूचे पण त्याला किंमत किती आहे बघा. असं हे आपलं येडं लिंबू आहे, आपल्या दादांनी आणले जरा आपल्याला दाखवण्यासाठी. तर मित्रांनो, आपल्या वाड्यावरचा हा आजचा एक छोटासा ब्लॉग होता. तर मित्रांनो, आपला आजचा video कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच video पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.